ज्ञानोबारायांना असताना मातीचं खापर मिळण्याची पंचायत, पण आज ज्ञानोबारायांची एवढी ख्याती आहे की चांदीच्या सोन्याच्या ताटात नैवेद्य आज. ज्ञानोबारायांचा चेहरा पाहिला तरी ती लोक म्हणायची आम्हाला बाट झाला, विटाळलो आम्ही, अपशकून झाला, अशी बोलणारी मंडळी आज आपलं पाप जावं म्हणून आपण 4-4 5-5 किलोमीटर दर्शनासाठी, त्यांचं तोंड पाहण्यासाठी लाईनला उभा राहतो. इंद्रायणीवरती स्नानाला जर गेले तर इंद्रायणी बाटली म्हणायची, आणि आता आपला बाट निघून जावा म्हणून आपण नाक दाबून पुढे घेतोय. तिथं असताना माणसाला किंमत कळत नाही, माणूस गेल्याच्या नंतर हाय हाय करण्यात काय अर्थ आहे. आणि म्हणून देह दिलाय त्यावेळी असताना जे केलं जातं त्याला म्हणतात दर्शन, आणि गेल्याच्या नंतर जे धोतांड केलं जातं त्याला म्हणतात प्रदर्शन. असताना जे काही करायचंय, परमार्थ असेल तो प्रामाणिकपणे करता यावा, दुनियेला दाखवण्यासाठी नसतं. असताना कधी बापाला नीट पाहिलं नाही, त्याला चहा 7 वाजता लागत असेल तर न्याहारीच्या वेळी चहा दिला, बापाला गोठ्यात झोपवला आणि गेल्याच्या नंतर लाख रुपये 50,000 घेणारा महाराज बोलवला, मोठा महाराज गाजलेला, 50,000चं जेवण दिलं, काही उपयोग नाही. असताना सांभाळता आलं पाहिजे. ज्ञानोबाराय असताना खूप त्रासदायक जीवन जगले, पण आज त्यांची ख्याती काय? ज्ञानोबाराय का मोठे झाले? कारण त्यांना लहान होता आलं. तुकोबारायांनी वर्णन केलं की हत्ती एवढा बलाढ्य असतो ना, पण त्याला अंकुशाचा मार खूप असतो. म्हणून मोठेपण जर घ्यायचं असेल तर यातना सहन करायचं असतं.
मोठेपण जयांगी मोठेपण तया यातना कठीण, तया यातना कठीण, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
जय हो. मुंगी साखरेचा रवा, मुंगी.